शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच बातमी निघते, 1 रुपयात विमा देऊन सरकार शेतकऱ्यांवर उपकार करत नाही, माणिकराव कोकाटेंच्या वक्तव्यावर अंबादास दानवेंची टीका. पुढली मोठी बातमी निघते, कापूस सोयाबीन मूल्य साखळीचा गैरव्यवहार विधिमंडळात मांडणार, सुरेश धस यांची माहिती. पुढली मोठी बातमी निघते, अतिवृष्टीचे 102 कोटी रुपये अडखळले, नुकसानग्रस्त मदतीच्या प्रतीक्षेत. पुढली मोठी बातमी निघते, गव्हाचे भाव पाडण्याचा सरकारचा डाव, खरेदीसाठी दर हमी भावापर्यंत कमी करण्याचा प्रयत्न, शेतकरी अडचणीत. पुढली मोठी बातमी निघते, हल्ली भिकारी सुद्धा 1 रुपया घेत नाही, पण आम्ही शेतकऱ्यांना पीक विमा दिला, माणिकराव कोकाटे यांचं अजब वक्तव्य. पुढली मोठी बातमी निघते, राज्यातील शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा प्रश्न 1.5 महिन्यात मार्गी लागणार, शेतकऱ्यांना दिलासा. पुढली मोठी बातमी निघते, लाडक्या बहिणींचा खर्च सरकारला झेपेना, अनेक योजना बंद करण्याच्या हालचाली सुरू. पुढली मोठी बातमी निघते, ठिबक आणि तुषार सिंचनासाठी 144 कोटी वितरणास मान्यता, शेतकऱ्यांना दिलासा. पुढली मोठी बातमी निघते, अखेर तूर हमी भावाने खरेदीला परवानगी, राज्यात हमी भावाने 2,97,000 टन तूर खरेदी होणार, शेतकऱ्यांना दिलासा. पुढली मोठी बातमी निघते, लाडकी बहीण योजनेबाबत महत्त्वाची बातमी, 10 लाख महिलांचे पैसे बंद होणार. पुढली मोठी बातमी निघते, ठिबक व तुषार सिंचन अनुदानाचा GR आला, महाडीबीटीद्वारे पैसे मिळणार, शेतकऱ्यांना मोठा दिलासा. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या. धन्यवाद.